कार्यक्रम
हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार.
बारा तನ ಆಗ್ತದಿಲ್ಲ.
हम्म बिंदास आता बरं.
ಇದು ಬಾರ ಉಣಾದ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಐತ, ಉಣದ ದವಾಯಿ ನೋಡ್ಕೊಂಡು ಬರಲ್ಲ ಉಣಾತ.
आणि
ಏನು?
सोमवार
ಹೋಗನಿ ಅಲ್ಲಿ ಬರ್ಲಸಲಿ.
ಗುಡ್ಡಕ್ಕ
ಹ್ಮ್ ಗಾಡಿ ಮೇಲೆ.
ವಲ್ ಬರ್ತಾಳ ಹೇಳ್ರಿ. ಹ್ಮ್ ಅವ್ ಬರ್ಲಿಕ್ಕೆ ತಯಾರಾಗಲಿ ಅಂದ್ರಿ ಬೇನಾ. नमस्कार, जय मल्हार. बोला दादा. मी कमेंटचं उत्तर देऊ शकत नाही, कारण मी गावाकडे चालले आता सध्या. माझ्यापाशी सगळेजण असते, म्हणून फक्त कमेंट करा, मी उत्तर त्याचं उद्या देईन. Thank you, thank you, thank you.
ನಾ ಮುಂಜಾನೆ ಪೌಡರ್ ತರ್ತಿದ್ ಹವಾ ಸತ್ಯ ಅರ್ಧ ಪಕ್ಕ.
ಆ ಬದಲಾಯಿಸಿ ತರಬೇಕು.
ನಾ ನಂಗೆ ಕೂನಿಲ್ಲ ಹರದ್ ನಾ ಭಾಳ ನೋಡಿದ್ ನಾ.
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ ಇಂಗ್ಲೀಷ್मध्ये करू नका कमेंट, मराठीत करा, मराठीत. स्वप्न पाहायचं थांबलं की आयुष्य थांबतं. विश्वास सोडला की आशा संपते. काळजी घेणं सोडलं की प्रेम कमी होतं. म्हणूनच स्वप्न पहा, विश्वास ठेवा आणि काळजी घ्या, कारण आयुष्य खूप सुंदर आहे. Thank you.
लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व सबस्क्राईब करा चॅनल. काय ಆಕಿನ ಕಾಲ್ ನೋಡ. ಹಾಂ, ನಾ ತೊಗೊಂಡಿದ್ ಪೌಡ್ರ ಹಣಗಿ ಬಿ ತೊಗೊಂಡಿರ್ಬೇಕನ. ಟಿಕ್ಳಿನೇ ತೋ ಸಿಂಧೂರ ಆದ ಖರೆ.
ಯಾವ
कोण खोटं बोलत आहे आणि ते काम करत है. मी कर्नाटक मदत मदन बोलता. हॅलो दादा, नमस्कार. मी सोलापूर जिल्ह्यामधले वा
ಇದನ್ನ
तो तो मी सोलापूर जिल्ह्यामधले बोलत आहे. ನೀರಿಟ್ಟಿದ ನೀರು ನಿಕ್ಕ ಗರಂ ಗರಂ ಆಗ್ಯಾವ ಕೊಡ್ತಂದು.
ತಂದು
ಥಂಡ ವಾಪ್ ಬರಲ್ಲ ನೋಡಿ ಫ್ರಿಜ್ದಾಗ.
ಫುಲ್ ಲೈಟ್ ಇದ್ದಾಗ ಬರ್ತದ. ಈಗ ಎಲ್ಲ ಕಡೆ ಊರಲ್ಲಿ ಲೈಟ್ ಇರ್ತದ ಜಗ್ಗಾಲೆ.
ಬದ್ಲಾಸ್ ಬದಲಾಸ್.
ಯಾವಾಗ?
ಆ ಉಟ್ವಾರ ಮುಂಜಾ ಉಟ್ಕೋತ.
ಏ.
ಯಾರೋ ಇವು ಯಾರೋ
ಅವನಿಗೆ ಯಾನ ತರ್ಸಿ ಕಡ್ತ.
ಯಾರೋ ನನಗದು ಮದ ಶ್ರೀ ಯಾರೋ ನಾಗು ಬಿ ಕೈ ಮಾಡ್ಲತ್ತ, ನೀನು ಕೈ ಮಾಡ್ಲತ್ತ, ಯಾರಿಗೆ ಕೊಲಿ ಇಲ್ಲಿ ಇಡ್ತಾ ತೋರ್ ನೀವು ಯಾರ ತಂದ್ರಿ ತೋಡ್ಕೊಂತಾಳ.
ನಗುನತ. ಯವ ಕೈ ಸ್ವಾತ್ಮಿನ ತಾರೆ ಯಾವ ನನಗೆ.
ಹೋಗ್, ಆ ನಾಗುಮನ್ ಕೈ ಕೊಟ್ಟಿತ್ತು ತೊಂಬ ಈಗ ಹತ್ತು ರೂಪಾಯಿ ಹೋಗು. ಆಯ್ ಕೊಡ, ತಿಲಕ್ ತಾತನ್ ಕೊಡು. ಶಾನೆ ಎಲ್ಲ ಬಾಬಾನಿ ಕೊಡು ಕೊಡ ಕೊಡು. ಆಯ್ ಹೊಡಿಬೇಡ, ಕೊಡು.
ಅದು ಕುಡಿಬೇಡ ಬರ್ತಾರ ಮ್ಯಾಗ. ಅದು ಚಲೋ ಕುತ್ತಿದ ಮ್ಯಾಗ.
ಮುರಿದು. हॅलो, नमस्कार, जय मल्हार. लाईव्ह मी पण नाही.
ಹ್ಮ್.
मी कन्नड भाषा बोलते, कन्नड कन्नड. अ, कन्नड भाषा आहे, कन्नड. कन्नड भाषा बोलते मी, कन्नड. हम्म. ಎಕ್ಕ ಬೆಚ್ಚಗಾರ. ಇದ್ರಾಗ ಗಟ್ಟಿ ಬರಬ್ಬಿ ಆಗಿಲ್ಲ ನೋಡ.
ಎತ್ತಿ ಮನಿದಿನ.
ನೀರು ಕುಡ್ಲಿಕ್ಕೆ ಈಗ.
ನೀರೇ ಇಲ್ಲ, ಬೆಚ್ಚಗಾರ.
ಹೋಗಮ್ಮ. ತಾತ ಕುಡ್ಲಿಕ್ಕೆ.
ವಾದ.
ನೀವು ಏನ್ ಮಾಡತ್ತೀರಿ? ಚಪಾತಿ ಮಾಡ್ಲಿ.
ನಾನು ಐತಾ ನೋಡು.
ಇಡು ನೋಡ ಇಲ್ಲಿ. ಇಲ್ಲಿ ಇಡು.
Hi, hello.
ಬರ್ತಿ.
ಹ್ಮ್ ಏ ಮೊಬೈಲ್ ಇಡು.
ಯಾರು ಇಲ್ಲ ಬಿಡು, ತಂಬಾಕಿಂದ ತಂಬಾಕು ತಂಬಾಕಿಂದ ಏನ ಕಟ್ಕೊಂಡ್ ಯಾರು.
ತಂಬಾಕಿಲ್ಲ.
ಅರೆ ನಿಮ್ ಜಂಪರ್ ಇಲ್ಲ
मी कमेंटचं उत्तर देऊ शकत नाही. मी उद्या देईन.
हॅलो.
ಅಶ್ರೀ ಅರಿ ನೋಡ.
चावी हाಕಿಡ.
ಥಂಡನ್ನೇ ರಾವ
ಗ್ಲಾಸ್ದಾಗ ಇಟ್ಟಿದ್ ನೋಡ್ಬೇಕತ್ತ.
ಅವ್ರು ಕುಡಿದ್ರು.
ಕುಡ್ದ ಹೊಳಿ ಇಟ್ಟನಿಲ್ಲ.
ಇಟ್ಟಿಲ್ಲ.
सॉरी मित्रांनो, मी कारण गर्दीमध्ये आहे, कमेंटची उत्तर देऊ शकत नाही, म्हणून मी कमेंटचं उत्तर देईना. कोण विचारतात तर मी कुठाला कामाला आहे का? नाही, घरात राहते, घर काम करते, म्हणजे घरातच आपल्या घरातलंच काम. हाऊस वाईफ आहे मी. बर, तू आमच्या गावाला ये, गावाला ये ना. बरं येईन, कधीतरी येईन. इंग्लिशमध्ये कमेंट करू नका. इंग्लिशमध्ये कमेंट केलं ना मला तुम्हाला उत्तर भेटणार.
कोणी वाईट कमेंट केली तर तुम्ही काय करणार, काय करता? मी काय करू शकत नाही. त्यांच्या घरात आई बहिणी नसतात का? असणारच. त्यांना लागू दे तेच आहे. हाय ज्योती. हाय, हॅलो, नमस्कार. इंग्लिशचं मला उत्तर देता येत नाही, कारण मला इंग्लिश जमत नाही. सॉरी हां. मी गर्दीमध्ये आहे म्हणून मी कमेंटचं उत्तर देईना मित्रांनो. आणि उद्या उद्या पण होत नाही, परवा नक्की लाईव्हला सगळेजण या. ज्योती, तू आमच्या गावाला येणार? हा, येईन येईन दादा. टाईम भेटला की मला यूट्यूबचं सक्सेस झालं ना, नक्कीच सगळं फिरणार आहे, सगळं बघणार आहे गाव. ಅವೆಲ್ಲ ಹೊಸ ಬಿಡ್ರಿ. ಈ ಕಡೆ ಇಟ್ಟದ ವಯ್ಯವು. येईन नक्की तुमच्या गावाला येईन. लाईव्हला लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मला मी उत्तर देऊ शकत नाही सध्याला, मी गर्दीमध्ये आहे, खूप जण आहेत, मला जमेना इथं उत्तर द्यायचं, म्हणून मी गप्प बसायला. तुम्ही कमेंट करत राहा बरं, कमेंट करत राहा, त्याचे उत्तर मी उद्या देईन, उद्या नाही तर परवा. हॅलो, नमस्कार. जय मल्हार. लाईक करा लाईव्हला, नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
जय मल्हार, जय मल्हार. इंग्लिशमध्ये करू नका कमेंट प्लीज, मराठीमध्ये करा. तुम्हाला सांगायचं ना, आता मी कमेंटचं उत्तर देऊ शकत नाही, सॉरी हां. कमेंटचं उत्तर देऊ शकत नाही कारण मी गर्दीमध्ये आहे, खूप जण आहेत तिथं, मला जमीन आहे इथं उत्तर द्यायचं. बालाजी भूतेकर हाय हाय दादा. मी आता सध्याला कमेंटचं उत्तर देऊ शकत नाही प्लीज मित्रांनो. हाय हॅलो नमस्कार, जय मल्हार. ए ಇಲ್ಲ ಶ್ರೀ
ಧೋತಿ ಪ್ಯಾಂಟ್.
ಹಾ
ನೀರ್ ಕುಡ.
ಥಂಡನು ಯಾರು ಯಾಯಿ ಯಾಯಿ ಇವಾಗ ಕೂತು ಆಯಿ ಥಂಡನಿಲ್ಲ ತೇವು.
ಆಯ್ ಆಯ್ ಅಳಕತ್ತೆ.
ಇಲ್ಲ ಇನ್ನ ಈಗ ಈಗ ಅದು ಥಂಡಗಾಗ್ಯದ ಮಣ್ಣ ಕೂತವ. ದಮ್ ಕೊಡ್ತಾರೆ.
ಓ ಕಬಿ ಹಾಕಿ.
ಏ ಗಡ
ಸರ್ಕಾರ ಸರ್ಕಾರ ಮೋಸಿ ಮೋಸಿ.
तू कुठून बोलतेस? मी सोलापूर जिल्ह्यामधलं, सोलापूरमधले बोलते.
ನಿಮ್ಮ ಜಿಲ್ಲೆ ಗಾಡಿನೇ ಆಗ್ತದೆ.
हम्म. सोलापूर, सोलापूर जिल्हा. तर चला बाय.